Yes news Marathi च्या संध्याकाळच्या पहा या short twenty news.
Police आयुक्तांचा इशारा, तर नवरात्रीमध्ये गुन्हे दाखल करणार. या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur शहराचे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी गुरुवारी शांतता कमिटी सदस्यांची बैठक घेतली. या बैठकीत त्यांनी उपस्थितांना अनेक सूचना केल्या तसेच इशारा देखील दिला. नवरात्री उत्सवामध्ये दुर्गा दौड, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पथसंचलन, धम्मचक्र परिवर्तन दिन, रूपाभवानी देवीची यात्रा, काठ्यांची मिरवणूक, रावण दहन तसेच तुळजापूरची यात्रा असे अनेक कार्यक्रम आहेत. या कालावधीत कुणीही कायदा हातात घेतल्यास त्यांच्यावर गुन्हे दाखल केले जाणार. दारू पिऊन देवीसमोर जाणाऱ्या तरुणांवर आई वडिलांनी लक्ष द्यावे, Solapur शहर स्वच्छ ठेवावे तसेच सामाजिक सलोखा बिघडेल अशा कोणत्याही पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल करू नका अशा सूचना पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सर्वांना दिल्या.
कायदा आपल्या हाताने घेतलं तर तुम्ही कुठलाही जस्टिफिकेशन दिलं तरी आम्ही ऐकून घेणार नाही. कायदा तुम्ही हातात घेतलं तर तुमच्यावर केस होणारच.
Solapur शहरात वृक्षदिंडीने सुरू झाले वसुंधरा संमेलन. उद्या स्मृती मंदिरात दिवसभर विविध कार्यक्रम. Solapur शहरात गुरुवारी दिवसभर अधूनमधून पावसाची रिपरिप सुरू. सोलापूरच्या विमानतळाचा उद्घाटनाचा कार्यक्रम मोदींचा दौरा रद्द झाल्यामुळे झाला स्थगित. आता कधी होणार याची उत्सुकता. ऐतिहासिक नळदुर्ग भुईकोट किल्ल्यातील नरमादी धबधबा सुरू, पर्यटकांची संख्या वाढणार. सोलापुरात सत्तावीस ते एकोणतीस सप्टेंबर दरम्यान फडकुले सभागृहात कला उत्सव दोन हजार चोवीस प्रदर्शन व विक्री.
आज का ज्ञान सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
उजनी धरणातील पाणीसाठा एकशे नऊ टक्क्यांवर, त्यामुळे धरणातून एकतीस हजार क्युसेक वेगाने भीमा नदीत पाणी सोडणे सुरूच. भाजप दीडशेपेक्षा अधिक जागा लढवणार, अमित शहा यांच्या बैठकीत शिक्कामोर्तब. उद्या सत्तावीस सप्टेंबर रोजी राज्यातील पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर आणि Solapur या जिल्ह्यात हवामान विभागाने दिला मुसळधार पावसाचा इशारा. देवेंद्र फडणवीस म्हणाले, पश्चिम Maharashtra त भाजप हाच सर्वात मोठा पक्ष. आपण जर ठरवलं तर सत्तर टक्के आमदार पश्चिम Maharashtra देऊ शकतो.
निलंबित I A S अधिकारी पूजा खेडकरला अटकेपासून चार ऑक्टोबरपर्यंत दिलासा. तपासात मोठा कट समोर येत असल्याचा पोलिसांनी न्यायालयात केला दावा. गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी. दोन हजार बावीसच्या मेधा सोमय्या यांनी दाखल केलेल्या अब्रूनुकसानीच्या खटल्यात खासदार संजय राऊत दोषी. शिवडी न्यायालयाकडून पंधरा दिवसांच्या कारावासाची शिक्षा. संजय राऊतांनी केला जामिनासाठी अर्ज. मराठवाड्यातील जायकवाडी धरणाचे अठरा दरवाजे महिनाभरात दुसऱ्यांदा उघडले. गोदा नदीपात्रात नऊ हजार चारशे बत्तीस क्युसेकने विसर्ग सुरू. बदलापूरच्या शाळेत चाइल्ड पॉर्नोग्राफी करणारा व्यक्ती भाजप संघाशी संबंधित, त्यांना वाचवण्यासाठी अक्षय शिंदेचा बळी, संजय राऊतांचा आरोप. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा म्हणाले, राहुल बाबा तुमच्या तीन पिढ्यांमध्ये कलम तीनशे सत्तर परत आणण्याची ताकद नाही. आता काँग्रेस शासित राज्यातही दुकान मालकांची नावं बाहेर फलकावर लावण्याची सक्ती. उत्तर प्रदेशानंतर हिमाचल सरकारने केला आदेश जारी. व्ही आर पवार सारीजमधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव. काही तडजोडी मनापासून आवडत नसूनही कराव्या लागतात, आम्ही त्या केल्या. अजित पवार गटासमोर युतीबाबत देवेंद्र फडणवीसांचं विधान. फेसबुक, व्हॉट्सअपचे सीईओ मार्क झुकेरबर्गच्या नेटवर्थमध्ये वाढ, दोनशे अब्ज डॉलर्सच्या क्लबमध्ये एंट्री, जगातील श्रीमंतांच्या यादीत तिसऱ्या स्थानी. लॉटरीचा ट्रेंड पुन्हा वाढतोय. देशातील तेरा राज्यांनी लॉटरीला दिली मान्यता. Maharashtra त लॉटरीचे तिकीट विकत घेणाऱ्यांची संख्या जास्त. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा अठरावा हप्ता पाच ऑक्टोबर रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.